नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, मतदान झालंय, अजितदादा पवार यांचा पॅनल भरघोस मताने निवडून आला. परंतु आता उत्सुकता लागून राहिली की या कारखान्याचं चेअरमन म्हणजेच अध्यक्ष कोण होणार, याची जबाबदारी बारामती तालुक्यावर जाईल का इंदापूर तालुक्यावरती येईल, याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, मतदार झाले, मतदानाने अजित पवार यांच्या पारड्यामध्ये भरभरून असं यश टाकलेलं आहे. म्हणजे अजित पवारांच्या स्वप्नात देखील वाटलं नसतं नव्हतं की आपला पॅनल हा एवढ्या भल्या मोठ्या मतानं निवडून येईल. एवढ्या मतानं लोकांनी अजित पवारांचा पॅनल निवडून दिलेला आहे. आता लोकांना उत्सुकता लागली की कारखान्याचं चेअरमन कोण होणार आहे. आता चेअरमन पदासाठी रस्सीखेच जोरदार अशी लागलेली आहे. अजित पवारांच्या दारात लोकांच्या रीग लागली, म्हणजे निवडून आलेल्या उमेदवारांचं बघा चक्रावर चक्रा झाल्या त्या की आपल्याला काहीतरी या कारखान्यामध्ये चेअरमन व्हाईस चेअरमन पद भेटेल. परंतु या कारखान्याला बघा आजपर्यंत मागासवर्गीय कोणीही चेअरमन झाला नाही किंवा कुठल्याही पवारांनी मागासवर्गीय माणसाला चेअरमन केलं नाही. मग आता मागासवर्गीय उमेदवार जो निवडून आलाय मंथन कांबळे, तर यांना या कारखान्याचं चेअरमन करणार आहेत का, हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि बघा, आता उमेदवार जे निवडून आलेले आहेत ती आपण यादी सर्वप्रथम आपण बघूया कोण कोण किती उमेदवार निवडून आलेले आहेत. बघा, पृथ्वीराज जाचक यांनी पूर्वी या कारखान्याचं काम पाहिलेलं आहे, ते या कारखान्याला निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या सोबत जे होते शरद जामदार हे देखील निवडून आलेले आहेत. रामचंद्र निंबाळकर, शिवाजीराव निंबाळकर हे देखील निवडून आलेले आहेत. तसंच गणपत कदम, पृथ्वीराज घोलप, प्रशांत दराडे, अजित नरोटे, विठ्ठल शिंगाडे. विठ्ठल शिंगाडे म्हणजे हे इंदापूर तालुक्यातलेच शेळगाव वगैरे त्या परिसरामधले विठ्ठल शिंगाडे आहेत. तर अनिल काटे, कैलास गावडे, तानाजी शिंदे हे देखील या कारखान्याला संचालक म्हणून निवडून आलेले आहेत. तसंच बाळासाहेब कोळेकर, संतोष मासाळ, मासाळ, निलेश टिळेकर हे देखील या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. तसंच सतीश देवकर, मंथन कांबळे, योगेश पाटील, अशोक कांबळे, अशोक पाटील हे देखील या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भल्या अशा मताने निवडून आलेले आहेत. बघा, ज्यावेळेस अजितदादा यांनी पॅनल केला होता त्यावेळेस असं लोकांना वाटत होतं की याच्यामध्ये काही नवके उमेदवार घेतलेले आहेत, त्यामुळे पॅनल निवडून येणं कठीण आहे असं वाटत होतं, परंतु हा पॅनल फार मोठ्या अशा भरघोस मताने निवडून आलेला आहे. तर आता यामध्ये बघा, <clears throat> Nimbalkar company आहे, त्यांना साहजिकच वाटणार आहे की बाबा आपल्याला या कारखान्याला चेअरमन केलं पाहिजे. तसंच पृथ्वीराज जाचक आहेत, जाचक यांनी या कारखान्याला पहिलं काम केलेलं आहे, चेअरमन म्हणून ते राहिलेले आहेत. तर त्यांची देखील साहजिकच इच्छा आहे की <clears throat> आपल्याला देखील या कारखान्याला चेअरमन पदाची संधी मिळाली पाहिजे. आता धनगर समाजाचं पाहिलं तर धनगर समाजाचे देखील अजित नरोटे असतील किंवा अजून एखाद दुसरा सदस्य असेल ते देखील निवडून आलेले आहेत, म्हणजे सतीश देवकाते असतील किंवा अजून कोणी निवडून आलेले आहेत. तर त्यांना देखील असं वाटतं की आपल्याला देखील चेअरमन पद मिळालं पाहिजे. परंतु तालुक्याच्या राजकीय जर गणित पाहता तालुक्याचा आमदार हा धनगर समाजाचा असल्या कारणानं कारखान्याला चेअरमन देखील धनगर समाजाचा करतील की नाही हे सांगता येणार नाही, कारण की मराठा समाजाला प्रतिनिधित्व तालुक्याला नसल्यामुळं मराठा समाजाला संधी द्यायची म्हणून कुणातरी एका मराठा समाजाचा चेअरमन केला जाऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे वरच्या लेवलमध्ये म्हणजे एक नंबरमध्ये नाव असलेले पृथ्वीराज जाचक आहेत. पृथ्वीराज जाचक यांना अजितदादा चेअरमन करतील असं सांगण्यात येतंय, परंतु पवार कुटुंब कोणाला चेअरमन करेल की बाबा अशा माणसाला चेअरमन करतील की तो पुढे जाऊन आपल्याला अडचणीचं ठरू नये किंवा पुढे जाऊन त्यांनी आपलं ऐकलं पाहिजे. पुन्हा इंदापूर तालुक्याची जेव्हा निवडणूक लागेल त्यावेळेस त्या व्यक्तीनं मदत केली पाहिजे. जर त्या व्यक्तीनं पुन्हा हर्षवर्धन पाटलाला जर मदत केली तर मग आपलं काय? या सगळ्या गोष्टी बाबी लक्षात घेऊनच छत्रपती कारखान्याचा चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडला जाईल. आता या गोंधळामध्ये असं देखील होऊ शकतं की एक एक वर्ष किंवा दीड दीड वर्ष, दीड वर्ष याला संधी, दीड वर्ष त्याला संधी, असं देखील होऊ शकतं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं, सुरुवातीच्या काळामध्ये कोणाला जरी चेअरमन केलं तरी शेवट म्हणजे विधानसभा ज्या वेळेस लागते त्यावेळेस कारखान्याचा चेअरमन असणं गरजेचं आहे, म्हणजे शेवटचं वर्ष किंवा दीड वर्ष. तर त्या पद्धतीनं देखील अजित पवारांचं नियोजन असू शकतं, राजकारण असू शकतं की बाबा आता जर आपण एखाद्याला चेअरमन केलं पाच वर्षासाठी तर तो विधानसभेला पुन्हा मदत करेल का? म्हणजे जसं बघा दोन हजार एकोणीस साली इंदापूर तालुक्यातला पूर्ण मराठा समाज हा दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात एकटवला होता. अजित पवार, श- शरद पवार, सुप्रिया सुळे या तिघांनी जोरदार प्रचार तालुक्यामध्ये केला होता आणि दत्तात्रय भरणे यांना अवघ्या दीड हजार मतांनी निवडून आणलं होतं. म्हणजे तालुक्यातला सगळा मराठा समाज एकत्र येऊन देखील हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला होता. इंदापूर तालुक्यातला एकही मोठा पुढारी दत्तात्रय भरणे यांच्या पाठीशी नव्हता, हे सगळे हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी गेले, तरी देखील दत्तात्रय भरणे हे दीड दोन हजार मतांनी निवडून आले होते. तर अजित पवार म्हणजे पवारांची हेच नीती, त्यांना त्यांचा उमेदवार विधानसभेला कसा निवडून आणता येईल, हे छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा देखील विधानसभेला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. म्हणजे याचा समजा कारखान्याचा चेअरमन असेल, पंचायत समिती सभापती असेल, झेडपी पण झेडपीतला निवडून आलेला जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा पुणे जिल्हा परिषदेला कोणी सभापती असेल, या लोकांचा देखील विधानसभेला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. आणि ज्याला आपण चेअरमन करणार आहे तो आपल्या विरोधात गेला नाही पाहिजे, असेच एकंदरीत अजितदादा यांचं मत देखील असावं. त्यामुळं चेअरमन सध्या जरी पृथ्वीराज जाचकांना केलं किंवा अजून कोणाला जरी केलं तरी त्यांना पाच वर्ष चेअरमन ठेवतील यात मात्र शंका आहे. पाच वर्ष कोणालाही चेअरमन ठेवलं जाणार नाही. आणि त्याहून दुसरी गोष्ट अशी की इंदापूर तालुक्याला मागासवर्गीय चेअरमन हा कोणत्याच कारखान्याला केलेला नाही, तर अजितदादा ते देखील साध्य करतायत का काय, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे माळी समाजाचा उमेदवार निवडून आलाय ओबीसीचा, धनगर समाजाचा निवडून आलाय, मराठा समाजाचा निवडून आलाय, मागासवर्गीयांचा निवडून आला, भटक्यांचा निवडून आलाय. मग यापैकी संधी नेमकी द्यायची कोणाकोणाला, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे या कारखान्याच्या माध्यमातून. त्यातच आता अजितदादा कोणाला संधी देत आहेत हे देखील महत्वाचं. आता प्रमुख दावेदार म्हणून तर पृथ्वीराज जाचक यांचं नाव पुढं आहे, परंतु पृथ्वीराज जाचक यांना देतील का चेअरमन पद आणि किती दिवसासाठी देतील, किती महिन्यासाठी देतील किंवा वर्षासाठी देतील हे देखील पाहणं महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K B Marathi, Indapur, Pune.